Chhatrapati संभाजीनगरमध्ये आईने मोबाईल दिला नाही म्हणून एका सोळा वर्षाच्या मुलाने खवड्या डोंगरावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. अशा क्षुल्लक कारणामुळे तरुणांमध्ये आत्महत्येचं प्रमाण वाढत असल्यानं पालकांसमोर मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. चिंतेचं वातावरण निर्माण होत आहे. मात्र ही घटना नेमकी कशी घडली ते समजून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. छत्रपती संभाजीनगरमध्ये आईने मोबाईल देण्यास नकार दिल्यानं एका सोळा वर्षीय मुलाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील हा तरुण आपल्या कुटुंबासोबत छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरामध्ये राहत होता आणि पोलीस भरतीची तयारी करत होता. त्याने आईकडे मोबाईलची मागणी केली होती, मात्र आताच मोबाईल नको असे सांगितल्यानंतर तो नाराज झाला होता. याच रागाच्या भरातून त्यानं शहराजवळील खवड्या डोंगर गाठला आणि तेथून उडी मारली. या घटनेत त्याचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पुढील तपास सुरू केला आहे. अशा क्षुल्लक कारणावरून होणाऱ्या आत्महत्यामुळे समाजामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण होत असल्यानं पालकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. या प्रकरणानंतर पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी आवाहन केले की पालकांनी आपल्या मुलांना समजून घेणे गरजेचं आहे. मुलांमध्ये आलेली अस्थिरता, निर्णय घेण्याची घाई आणि तात्कालीन रागाचे परिणाम खूप गंभीर होऊ शकतात. पालकांनी संवाद वाढवला पाहिजे, मुलांच्या भावना समजून घ्याव्यात असं देखील पोलिसांनी पालकांना सांगितलं आहे, आवाहन केलं आहे. मुलांमध्ये मोबाईलचं आकर्षण वाढलेलं आहे. एखाद्या मुलाला मोबाईल मिळाला नाही तर तो कोणत्याही टोकाची भूमिका घेतो. तसाच प्रकार हे छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेला आहे. यावर मनसोपचार तज्ज्ञ डॉक्टर संदीप सिसोदी यांनी गंभीर दखल घेतली आहे. ते म्हणाले, गेल्या काही वर्षापासून मोबाईलचे आकर्षण इतके प्रचंड वाढले आहे की मनसोपचार विभागामध्ये येणाऱ्या दहा केसेस पैकी नऊ केसेस या मोबाईलशी संबंधित असतात. मोबाईल मिळत नाही म्हणून मुले नैराश्यामध्ये जातात, चिडचिड करतात आणि काही वेळाने जीव घेणे पाऊल उचलतात. त्यामुळे हे प्रचंड धोकादायक आहे आणि पालकांसाठी चिंतेचा विषय आहे. त्यामुळे मोबाईलची आणि मुलांची काळजी घेणं गरजेचं असल्याचं डॉक्टरांनी देखील सांगितलेलं आहे. या सगळ्या प्रकाराबाबत आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.